नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा जाहीर निषेध व हल्ल्यामध्ये मारले गेलेल्या नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली. भारतीय जनता पार्टीच्या वतीने लातूर शहरातील महात्मा गांधी चौक येथे दिनांक 24 एप्रिल 2025 रोजी काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध करत व हल्ला केलेल्या आतंकवाद्यांच्या प्रतिमा जाळण्यात आल्या. यानंतर हल्ल्यामध्ये मारले गेलेल्या नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी लातूर शहर भाजपाचे सर्व प्रमुख पदाधिकारी व असंख्य नागरिक उपस्थित होते.
विशेषतः जम्मू काश्मीरमध्ये मोठ्या प्रमाणात होत आहे. त्या पर्यटकांचा दोष एवढाच होता की ते काश्मीरमध्ये पर्यटनाला गेले होते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की काश्मीरची अर्थव्यवस्था ही पर्यटनावर अवलंबून आहे. ज्यावेळेस काश्मीरला विशेष दर्जा देणारा 370 कलम रद्द झालं, त्यानंतर काश्मीरमध्ये अत्यंत शांतता नांदत होती. कुठल्याही गावामध्ये पूर्वी भारताचा तिरंगा झेंडा फडकवला जायचा नाही, तो संपूर्ण काश्मीरमध्ये फडकला जात होता आणि हेच पोटशूळ पाकिस्तानला होतं आणि पाकिस्तानने पुरस्कार करून हा भ्याड हल्ला त्यांच्या अतिरेकाच्या द्वारा केलेला आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे, आज पंतप्रधानांनी बिहारमध्ये बोलताना सांगितलंय की ज्यांनी हा अतिरेकी यांनी हल्ला केला, ज्यांनी त्यांना समर्थन केलं, घडवून आणलं, त्याचं अतिशय ताकदीनं आणि त्यांना कल्पना सुद्धा वाटणार नाही अशा पद्धतीनं तो त्याचा जबाब दिला जाईल, त्याची शिक्षा केली जाईल. पाकिस्तानचा हा आतंकवाद हा म्हणजे कुत्र्याचं शेपूट आहे. कितीही जरी नळीत काढलं तरी ते सरळ होत नाही. म्हणून आता एकच पर्याय की शेपूटच काटून टाकणे एकच उपाय आहे. म्हणून आमची मोदीजींना, या भारत देशाच्या सरकारला अशी विनंती आहे आणि पाकिस्तानला सुद्धा हे वॉर्निंग आहे, सूचना आहे की हे काय काँग्रेस शासित सरकार नाही, हे मोदीजीच्या नेतृत्वाखालचं हे भारतीय जनता पार्टीचा सरकार आहे आणि हा सरकार पाकिस्तानला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. मोदीजींना विनंती आहे, 1965ला लालबहादूर शास्त्रींनी सांगितलं होतं की तुम्ही भात बंद करा, कारण आपल्याला पाकिस्तानशी युद्ध लढायचं आहे. आम्ही स्वतःहून मोदीजी तुम्हाला सांगतो, पाहिजे तर आम्ही एक वेळ जेवण बंद करू, पण या पाकिस्तानचा कायमचा बिमोड करा. म्हणून अशा या भ्याड हल्ल्याचा आज भारतीय जनता पार्टीतर्फे आम्ही निषेध करत आहोत आणि सर्वांना उपस्थित आमची विनंती आहे की जे आपले <clears throat> निष्पाप लोक, निष्पाप पर्यटक पाकिस्तानमध्ये वारले, त्यांचा मृत्यू झाला, त्यांची निघृण हत्या झाली, त्यांना आम्ही 2 मिनिटं थांबून श्रद्धांजली वाहणार आहोत. सर्वांनी कृपया 2 मिनिट शांततेनं थांबून त्यांना श्रद्धांजली व्हावी.